आमची येडी चाळी. कर ना आता, कर. गग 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 करते.
ग ग ग ग ग मामा लांगे ग ग.
लाल टमाटर सारखी गाल झाले भार्गवच्या आमच्या. है ना भार्गव? है ना भार्गव?
मामा.
भार्गव, तुला जेवण करायचं का? पालक भाजी, चपाती?
ग ग ग.
हा?
ग ग.
जेवण करतो का? जेवण जेवण करतो का तू? लय त्रास देतो हा भार्गव मला. देवांश, भार्गव, देवांश, भार्गवचे पप्पा कुठे गेले रे? सांग बरं, पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले भार्गवचे?
गेलो.
हा?
गेला.
पप्पा ऑफिसला गेले ना. आपण कुठं थांबलो?
थांबले.
तर आम्ही थांबलोय संभाजीनगरला. याचे पप्पा गेले जळगावला ऑफिससाठी आणि बाबांचं आणि थोडंसं गावाकडं काम होतं, त्याच्यामुळं बाबा पण गावाकडे गेलेले आहे. मग मी आईला आणि देवांशला सोबत थांबले. तर आता देवांश येईन स्कूलमधून, आता 1 वाजला आहे. तर व्लॉग शूट करायला काही टाईम नव्हता भेटला. आता थोडासा टाईम भेटला तर व्लॉग शूट करून म्हटलं. कसं लपतंय बघा बरं का आता. तर देवांशला आणि भार्गवला काही खायला देते, त्याचा व्लॉग मी आता बनवते.
तर मैत्रिणींना, मी इथं घेतलेला आहे डिसॅनोचा पास्ता. तर हा पास्ता हा 100% गव्हापासून बनलेला आहे. यामध्ये बिलकुल मैदा नाही आहे. का आपण हा नाश्त्याला रोज बनवू शकतो, मुलांना पण खाऊ घालू शकतो आणि it's a good source of protein, so healthy snack एकदम परफेक्ट आहे. या पास्त्यामध्ये ना झिरो कोलेस्ट्रॉल आहे, त्यामुळे आपण हा पास्ता बिंदास नाश्त्यासाठी बनवू शकतो आणि मुलांना पण खाऊ घालू शकतो. तर यात आहे ना कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर किंवा प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेला नाही आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त आणि छान शिजलेला आहे. आणि इकडे मग मी त्यासाठी मसाले पण काढून घेतले होते. पास्ता मसाला आणि मिरची पावडर काढली होती आणि इकडे ना शेजवान चटणी घेतली होती. तर बाकी मी आधी ना पास्ता तुम्ही बघितलाच असेल, मी आधी ना उकळून घेतला पास्ता. त्यानंतर मग कांदा वगैरे, टोमॅटो आणि लसूण बारीक कापून घेतलं आणि सॉस वगैरे घेतला. तर हा डिसॅनो पास्ता खूप छान आहे, आपल्यासाठी खूप हेल्थी पण आहे, कारण यामध्ये मैदा नसल्यामुळे. तर इथं मी बटर आणि थोडंसं तेल ॲड करून घेतलं होतं आणि याचा शेप पण तुम्ही बघितलाच असेल, खूप छान आहे. म्हणजे शेप आणि साईज एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे सॉस त्यामध्ये सॉस किंवा बाकीचे जे मसाले आहे ते एकदम परफेक्ट त्यामध्ये जातात आणि टेस्ट पण खूप छान लागते.
तर अशा पद्धतीचा हा पास्ता आहे डिसॅनो पास्ता. तर याची टेस्ट छान असल्यामुळे मी आज तुम्हाला रेसिपी बनवून दाखवली आणि मी माझ्या मुलांना पण हा पास्ता खाऊ घालत असते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल त्याचा शेप किती छान आहे. आणि आता हा पास्ता मी रेडी करून घेतला होता एकदम मसाले वगैरे टाकून, तुम्ही बघितलंच इथे. आणि मग नंतर त्यामध्ये ना थोडासा व्हाईट सॉस मी ॲड केला. तर व्हाईट सॉसची रेसिपी मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर डिसॅनो पास्ता जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, एकदा तुम्ही देखील ट्राय करून बघा. डिसॅनो पास्ता खूप छान आहे, टेस्टी आहे एकदम. आणि आता माझा इथे आहे ना पास्ता रेडी झाला होता. आता तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर पण आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी झाला होता. तर अशा पद्धतीने मी रेसिपी बनवली आणि तुम्ही पण बनवून बघा. डिसॅनो पास्ता एकदा ऑर्डर करा, कारण ते गव्हाच्या पिठापासून बनलेलं असल्यामुळे ते खूप छान टेस्ट पण येते आणि आपल्या साठी हेल्थी पण आहे.
आता आमचा दादा आलेला आहे स्कूलमधून.
आता बापरे, तुला माहिती का सकाळी कोणीतरी मावे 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 महाराज बनून येणार, मावे बनून येणार, कोणीतरी लई तर शिवाजी महाराज बनून येणार.
चला. हो. मावळे नाही तर शिवाजी महाराज बनून यायला सांगितलंय का?
हा.
ओके.
आणि ना मी शिवाजी महाराज बनणार आहे.
ओके, चालेल. झालं, काय शिकवलं आज स्कूलमध्ये? बूट काढायचे ना बाबू अजून?
माझी वल्ली झाली ती मी पार्किंगमध्ये खेळून.
बूट. हा, कुठं खेळायला पाणी? पार्किंगमध्ये खेळायला?
हा, ते पाहिलं होतं
असं नाही खेळायचं पाणी.
सगळं जाऊ दे. काय झालं?
तुम्हाला काय शिकवलं आज स्कूलमध्ये?
काय झालं?
पडला तो इथं दरवाजावर है ना? कसा पडला रे?
बाबा
जोरात पडला, दरवाजा लागला त्याला इथं धाडकन आवाज आला.
कसा असं असं घेत होता आणि त्याच्यावर पडला असं असं आणि तो आणि डोक्याला लागले, माझ्या बी डोक्याला लागले.
सटकला पाय त्याचा. काय शिकवलं आज स्कूलमध्ये?
आज
टिफिन खाल्ला का नाही?
मी पास्ता नाही खाल्ला, फक्त ते कुरकुरीत खाल्ले.
टिफिनचा पास्ता खाल्ला नाही तू?
मम्मा
एवढा छान बनवून दिला होता मी.
ते तर ते कुरकुरे मी दोस्तांना शेअर केला आणि पास्ता बी शेअर केला थोडा, आणि थोडा पास्ता माझ्या ह्याच्यात राहिला आणि मी कुरकुरे शेअर केले त्यांच्यासोबत.
हा का?
हा.
मग तू काही खाल्लंच नाही है ना?
हा. मी खाल्ला ना कुरकुरे हा.
हा, काय खाल्लं? फक्त? आणि पास्ता फ्रेंडला दिला, मग काय उपयोग?
हा. अरे यार, मला
मग तू पण खायला पाहिजे होता ना, तू का नाही खाल्ला?
खेळत्या सोबत मी बाती केली आणि ते बी तेच म्हणत होत्या.
हा का? मग आता बदलायचा का ड्रेस? आता काय खायचंय? आता काय खायचंय?
आता आम्हाला शिकवायला काय माहिती का? आम्हाला आज वेलगेल मला शिकवली लई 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 काही बी शिकवलं.
व्यंजन मला पण शिकवली.
हा, दिमागमध्ये छान छान डोकं डोकं असं सारं कचरा कचरा निघलायचो.
कचरा निघून गेला का डोक्यातला?
हा.
आता फक्त अभ्यास आहे का डोक्यात?
मऊ लावून दे ना.
हा का?
मऊ. आम्हाला आता रात्री अभ्यास करायचा ना.
तुला 1 2 3 येतं ना?
हा.
कितीपर्यंत येतं?
11 पर्यंत.
100 पर्यंत येतं.
हा. वन
येतं, मला माहिती आहे. माझं बा देवांश हुशार बाळ आहे.
वन येतं ना.
हा. आलाय आमचा देवांश आणि आता मला देवांशसाठी बनवायचं आहे Garlic bread.
काय? कोणी आणलं?
हा, ब्रेड आणायला लागला होता ना भीमराव बाबाला.
माझ्या गळ्यात पैसे टाकले का?
हो, टाकले ना.
तू मोबाईल मला अंदर गग्गा लावले.
आता आम्हाला जेवण करायचं आहे. मी जेवण केलं आहे, आता आई बाकी आणि भार्गव देवांश बाकी आहे, कारण भार्गवला आत्ता भूक नव्हती आणि आता देवांश आला आहे स्कूलमधून. आता त्याला मी मस्त असे चीज गार्लिक ब्रेड बनवून देणार आहे आज, कारण मी असले का त्याला वेगवेगळं खायचं असतं.
मला लय खुशी होतीये, खुशी लय होती मला. मला खुशी लय होतीये.
भाजी पोळी आवडत नाही आम्हाला.
आज मला खुशी लय होती. आज कोणता डे? आज कोणता डे?
आज आज कोणता डे?
अरे मजा येते मला या डेमध्ये.
हा, आज का?
हा. हा. काय करते?
हा?
ट्युशन द्यायला काय करते?
काही नाही करत, असंच आपलं.
ट्युशन द्यायला मला मजा येते.
नाही रंगवायचा बाळा, असं घाण नाही करायचं घरात. आपल्याला कलर करायचा आहे घराला.
आता आता करायचं
मग नाही अजून, बाबा आल्यावर. बाबा गावाकडे गेले ना, मग बाबा आल्यावर.
ते पेट आलं ना असं.
तर चला आता मी देवांशचं जेवण रेडी करते. हा, देवांश आमचा नारळ फोडणार आहे ना देवांश?
हा.
जज बाप्पा करणार आहे ना अमावस्येचा. भार्गव नुसता मधी मधी करतोय. हे कोणी पाडलं काय दरवाजातलं?
आज पडेल होते गावाला जायच्या.
व्हिडिओ.
तिथून दोन फुलं आणा.
फुलं आण बरं. ते बघ, ते देवा जे जे बाप्पा तिथं फुलं ठेवलेली.
एकच आणू का?
दोन आण. त्या बाजूने एक.
गेलो.
कुठे? उचलून ठेव ना मग.
एक फुल आण, एक फुल आण.
ते फुल दे ना, दे जय बाप्पाचं फुल दे, दे ना आजीला फुल दे ना, ते फुल दे आजीला. हां ठीक आहे, चल जय बाप्पा दे आजीला.
पंखा बंद कर.
आता देवांश आमचा नारळ फोडणार. आज बाबा पण नाही आणि हे पण नाही, त्याच्यामुळे देवांश फोडणार आहे आज. छोट्याचा मध्ये मध्येच चालू आहे.
सर बाजूला सर उमऱ्यावर.
जय जय करा, जय जय करा, जय जय बाप्पा कर,
आपलं उदबत्तीचं घर आणायला पाहिजे होतं.
जय जय बाप्पा. तू कर रे देवांश.
थांब, इकडं कर. हा, असं फिरव.
असं बरोबर.
देवाला बोलू का? पाया फोडायचं.
हा, आता काय कर, असं इथं धर. हा, आणि मार दाना दाना याच्यावर. हा, बाबा कसे फोडतात तुला माहिती ना?
नो नो नो, तसं नाही.
हा हा हा, फोड फोड जोरात.
हा हात काढ. हा हा बरोबर.
हा, फोडा जोरात.
फोड.
असं.
फुटत नाही.
उन्हाळ्याने.
हो ना, थोडंच पाणी. हा म्हणजे आता अरे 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 अरे, खाली सांडला आई, खाली सांडलं सगळं.
हा, लय मोठं.
झाला जय जय बाप्पा. काय रे, आपण नवीन आणू. नारळाचं पाणी फुटून सगळं खालीच पडलं आणि देवांशला पाणी प्यायचं होतं म्हणून ते आता चिडचिड करीन थोडा वेळ. तर चला मग आता असंच आमचं धिंगाणा चालू राहील थोडा वेळ भार्गव देवांशचा, आणि मग त्याचा स्टडी घेणार आणि मग तो झोपणार.
आता जाऊ दे, मी तुमच्यासोबत कट्टी घेतो.
झालं सुरू. थोडा वेळ आता असाच करीन तो. मग त्याला आता आहे ना अभ्यासाला बसवते, थोडासा अभ्यास घेते आणि मग नंतर तो झोपून जाईन. मग भार्गव पण झोपन. तर चला मग भेटू पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.